जुनी पेन्शन योजना लागू करा या मागणीसाठी राज्य सरकारी कर्मचारी संघटनेचं कर्मचारी काम बंद आंदोलन सुरू आहे. मुंबईच्या जे जे हॉस्पिटलमधल्या कर्मचाऱ्यांनी सुद्धा या संपात सहभाग घेतला आहे. काम बंद करून जोरदार घोषणाबाजी सध्या केली जाते. जुनी पेन्शन योजना लागू करावी यासाठी सरकारी कर्मचारी आपल्या संपाच्या मागणीवर ठाम आहेत. बुधवारी कर्मचारी संघटनेची मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांसोबत बैठक पार पडली. मात्र या बैठकीमध्ये कोणतीही ठोस तारीख न मिळाल्यानं संघटना संपावर ठाम आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये जुन्या पेन्शनच्या मागणीसाठी परिचारिकांनी आंदोलनाचं हत्यार उपसलंय. जुन्या पेन्शनच्या मागणीसह विविध मागण्या त्यांनी यावेळेला उपस्थित केलेल्या आहेत. यासाठी शेकडो परिचारिका रस्त्यावर उतरल्या. परिचारिकांच्या या आंदोलनामुळे आरोग्य व्यवस्थेवर परिणाम होण्याची शक्यता आहे. जुन्या पेन्शनसाठी राज्य सरकारी कर्मचारी आजपासून संपावर गेलेले आहेत. नाशिकमधील जवळपास एकोणीस हजार कर्मचारी संपात सहभागी होत आहेत. राज्य सरकारी कर्मचारी, जिल्हा परिषद, निमसरकारी आणि चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांनी पुकारलेल्या या संपामुळे शासकीय कामकाजावर परिणाम होण्याची शक्यता आहे. जुन्या पेन्शन योजनेसह शासकीय आणि निमशासकीय कर्मचाऱ्यांच्या विविध मागण्यांच्या संदर्भात कर्मचारी संघटनांनी संप पुकारलाय. या संपामध्ये आता जळगाव जिल्हा परिषदेतील सगळ्या कर्मचारी संघटना सहभागी होत आहेत. या संपामुळे जिल्हा परिषदेच्या प्रशासकीय कामकाजावर मोठा परिणाम होणार आहे. धुळ्यामध्ये महात्मा ज्योतिराव फुले जनआरोग्य योजनेअंतर्गत काम करणाऱ्या आरोग्य मित्रांनी संप पुकारलाय. या कर्मचाऱ्यांनी अन्नत्याग आंदोलन सुरू केलंय. किमान पंचवीस हजार रुपये मासिक वेतन द्यावं अशी मागणी या योजनेच्या कर्मचाऱ्यांनी केलेली आहे. अधिवेशनानंतर पुढील आठवड्यात एकोणीस डिसेंबरला राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या रेशीमबागमध्ये भाजपा आमदारांचं बौद्धिक शिबिर होणार आहे. या निमित्तानं भाजपचे सगळे आमदार आणि मंत्री रेशीमबाग स्मृती भवनमध्ये उपस्थित राहतील. यावेळेला संघाचे नेते, आमदार आणि मंत्र्यांना मार्गदर्शन करतील. महायुतीच्या समन्वय समितीची आज बैठक होतीये. या बैठकीमध्ये निवडणुकींच्या बाबतीत चर्चा होणार आहे. खाते वाटपावर सुद्धा चर्चा होण्याची शक्यता आहे. नागपुरात ही बैठक होण्याची शक्यता असून तिला समितीतले प्रमुख नेते उपस्थित राहणार आहेत. भाजपा आमदारांची आज नागपुरात बैठक आयोजित करण्यात आलेली आहे. सकाळी रामगिरी इथं ही बैठक होतीये. या बैठकीला उपमुख्यमंत्री fadnavis आणि प्रदेशाध्यक्ष बावनकुळे मार्गदर्शन करतील. बैठकीमध्ये आगामी निवडणुकांबाबतची रणनीती आणि अधिवेशनातल्या विविध मुद्द्यांवर घ्यायची भूमिका याबाबत मार्गदर्शन केलं जाणार आहे. मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री दिल्लीला जाणार आहेत. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या भेटीसाठी शुक्रवारी दिल्लीवारी केली जाणार आहे. मुख्यमंत्र्यांसोबत सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील सुद्धा असणार आहेत. इथेनॉल आणि कांदा प्रश्नी अमित शहा यांच्यासोबत चर्चा होणार असल्याचं समजतंय. या बैठकीमध्ये मराठा आरक्षणावर सुद्धा चर्चा होऊ शकते अशी माहिती मिळते.
संसदेमध्ये घुसखोरी करणाऱ्यांच्या बाबतीत नवी माहिती समोर येते. हे सगळे आरोपी भगतसिंग फॅन क्लब या सोशल मीडिया पेजशी जोडले गेलेले आहेत. दीड वर्षांपूर्वी म्हैसूर इथं या सगळ्यांची एकत्र भेट देखील झाल्याची माहिती मिळते. संसदेमध्ये घुसखोरी करणारा अमोल शिंदे हा तरुण लातूरच्या झरी गावातला आहे. अमोलचे आईवडील मजुरी करून उदरनिर्वाह करतात. अमोल पोलीस भरतीची तयारी करत असल्याची माहिती त्याच्या आईवडिलांनी दिलेली आहे. नऊ तारखेला दिल्लीला जातो असं सांगून अमोल गेल्याचं त्याच्या कुटुंबियांनी सांगितलं. दुष्काळग्रस्त बीड जिल्ह्यामध्ये केंद्रीय पथक पाहणीसाठी दाखल झालं. बीडच्या घोडका राजुरी गावात या पथकानं पाझर तलावाची पाहणी केली आणि बांधावर जात शेतकऱ्यांशी संवाद साधत चारा टंचाई आणि पाणी टंचाईचा आढावा घेतला. पुणे विभागीय कृषी सहसंचालक रफिक नायकवडी यांच्या टीमनं मावळमधल्या गुलाब उत्पादक नर्सरीची पाहणी केली आहे. पाहणी दरम्यान परदेशात निर्यात होणाऱ्या गुलाब फुल पिकाच्या संदर्भात माहिती देऊन मार्गदर्शनही केलं. यावेळेला त्यांनी कृषी विभागाच्या कार्याचं कौतुक केलंय. शिर्डीतल्या साई मंदिर परिसरामध्ये प्रशासकीय कामासाठी जाताना ग्रामस्थ आणि भाविकांना ओळखपत्र दाखवूनच प्रवेश दिला जाणार आहे. तसंच गेटवर ग्रामस्थांची तपासणी होणार आहे. हायकोर्टानं सुरक्षेबाबत दिलेल्या आदेशानंतर ही खबरदारी बाळगण्यात येते. नांदेडच्या वझिराबाद बाजारपेठेतील ड्रेनेज लाईन फुटल्यानं घाण पाणी रस्त्यावर साचतंय, पण संबंधित विभागाकडनं कुठलीही दखल घेतली जात नाहीये आणि त्यामुळे वेळीच अधिकाऱ्यांनी या समस्येकडे लक्ष द्यावं अशी मागणी नागरिक करतायत. पुण्यातल्या मुळशीतल्या एका शेतकऱ्यानं थायलंड आणि मलेशियाप्रमाणे निळ्या तांदळाचं पीक घेण्याचा प्रयोग केलाय. अगदी कमी कालावधीत हा तांदूळ तयार झाला असून पुणेकरांकडून त्याला चांगला प्रतिसादही मिळतोय. कोल्हापूरमधल्या वारणामध्ये कुस्ती स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं. या स्पर्धेमध्ये सिकंदर शेखनं बाजी मारलेली आहे. सिकंदर शेखनं दाहियाला चितपट करत ही स्पर्धा जिंकली आहे. गोंदियातल्या बिरसी विमानतळावरनं एक डिसेंबरपासून गोंदिया, हैदराबाद, तिरुपती या प्रवासी विमान सेवेला सुरुवात झाली. या तेरा दिवसांच्या कालावधीमध्ये आठशे शहाऐंशी प्रवाशांनी या विमानतळावरनं प्रवास केलाय. गोंदियामध्ये आलेल्या अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालंय. अशात शासनानं शेतकऱ्यांना तातडीनं मदत जाहीर करावी अशी मागणी उबाठा गटानं केलेली आहे. शेतकऱ्यांना तातडीनं मदत न दिल्यास तीव्र आंदोलनाचा इशाराही देण्यात आलेला आहे. जळगाव शहरापासून जवळ असलेल्या उमाळा जलशुद्धीकरण केंद्रापासून गिरणा टाकीपर्यंत टाकण्यात आलेल्या मुख्य जलवाहिनीला गळती लागली आहे. महानगरपालिकेकडून गुरुवारी मुख्य जलवाहिनीवर दुरुस्तीचं काम होणार असल्यानं जळगाव शहरातला पाणी पुरवठा आज बंद असेल. गुरुवारचा पुरवठा शुक्रवारी तर शुक्रवारचा पुरवठा शनिवारी केला जाणार आहे.
मराठा समाजाला आरक्षण द्यावं यासाठी बार्शीतील एक मराठा बांधव बार्शी ते दिल्ली सायकल यात्रा करणार आहे. मराठा आंदोलक manoj jarange पाटलांच्या समर्थनार्थ बंडू लोकरे यांनी बार्शी ते दिल्ली अशी संघर्ष यात्रा सुरू केलेली आहे. बार्शीच्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला अभिवादन करून बंडू लोकरे यांनी सायकल यात्रेला सुरुवात केली आहे. धाराशिवच्या तुळजापूरमध्ये एका व्यक्तीवर ऑपरेशन करताना त्याच्या पायात डॉक्टरनं पेन ठेवल्याचा आरोप रुग्णाच्या नातेवाईकांनी केला आहे. त्यामुळे आता या व्यक्तीवर पूर्णपणे पाय गमावण्याची वेळ आल्याचा आरोपही नातेवाईक करतायत. या प्रकरणी डॉक्टरवर कारवाई करायला प्रशासनानं टाळाटाळ केल्याचं सांगत त्यांनी आता उपोषणाला सुरुवात केली आहे. गोंदियातल्या अंगणवाडी, मिनी अंगणवाडी सेविका तसंच मदतनीस असे तीन हजार तीन हजार कर्मचारी चार डिसेंबरपासून संपावर आहेत. त्यामुळे सव्वा लाख लाभार्थी आणि चिमुकल्यांचा जो आहार आहे तो बंद आहे. त्यातच कुपोषित बालकांच्या पोषणाचा प्रश्न ऐरणीवर आलेला आहे. दैनंदिन पोषण आहार बंद झाल्यानं हा संप केव्हा मिटणार आणि आहार केव्हा मिळणार असा प्रश्न आता उपस्थित केला जातोय. गोंदियासह राज्यातल्या ग्रामपंचायतीच्या संदर्भात सगळ्याच घटकांमधल्या होणाऱ्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी ग्रामपंचायतीचे सरपंच, ग्रामसेवक, ग्राम रोजगार सेवक, ग्रामपंचायत कर्मचारी, संगणक परिचालक या सर्वांनी अठरा ते वीस डिसेंबर असे तीन दिवस काम बंद आंदोलनाचा इशारा दिलेला आहे. त्यामुळे ग्रामीण भागातले सगळे व्यवहार आणि कारभार ठप्प होणार आहे. हिंगोलीमध्ये दोन आठवड्यांपूर्वी झालेल्या अवकाळी पावसानं मोठं नुकसान केलंय. अतिरिक्त पावसामुळे रब्बीतील गहू आणि हरभरा ही पिकं पिवळी पडून करपून जात आहेत. त्यामुळे बहुतांश शेतकऱ्यांनी शेतातली ही पिकं वखर घालून काढायला सुरुवात केली आहे. मराठा ओबीसी वादाच्या पार्श्वभूमीवर चंद्रपूरमध्ये सतरा डिसेंबरला ओबीसी बचाव परिषदेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. महाराष्ट्रातील ओबीसी समाजातले विविध जातीतले प्रतिनिधी यात सहभागी होत आहेत. त्या परिषदेत manoj jarange पाटलांच्या विरोधात निषेधाचा ठराव पारित केला जाण्याची शक्यता आहे. धाराशिवमधल्या दुष्काळी स्थितीचा केंद्रीय पथकानं आढावा घेतला. प्रशासनासोबत दौरा प्रशासनासोबत बैठक घेऊन त्यांनी दौरा पूर्ण केला आहे. जिल्ह्यात दुष्काळी स्थिती गंभीर असल्याचा अहवाल केंद्राकडे सादर केला जाणार आहे. जिल्हा प्रशासनाला सुद्धा तत्काळ उपाययोजना करण्याच्या सूचना दिल्या गेल्या. यावर्षी जिल्ह्यामध्ये कमी पाऊस झाल्यानं राज्य सरकारनं सोलापुरातल्या माळशिरस, बार्शी, सांगोला, माढा आणि करमाळा या पाच तालुक्यात दुष्काळ जाहीर केला आहे. जिल्ह्यातल्या उर्वरित तालुक्यातील पंचेचाळीस महसूल मंडळातही दुष्काळ जाहीर करण्यात आला आहे. या पार्श्वभूमीवर जिल्ह्यातल्या दुष्काळी स्थितीची पाहणी करण्यासाठी दोन सदस्यीय केंद्रीय पाहणी पथक सोलापूर जिल्हा दौऱ्यावर आहे. पंचवीस मिनिटं पन्नास बातम्यांमध्ये आता वेळ झाली आहे एका ब्रेकची. बघत रहा न्यूज एटीन लोकमत.